सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
पहिल्यांदा भिवंडी येथे पाचशे एक्कावन्न कुंडात्मक याग हवन संपन्न. काल दिनांक सव्वीस मे रोजी भिवंडी तालुक्यातील अस्नोली येथे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट तसेच सद्गुरू श्री शंकर महाराज यांचा भव्य दिव्य मठाच्या जागेचे भूमिपूजन उद्घाटन करण्यात आले. त्यानिमित्त संकष्ट चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर गुरुवर्य श्री अशोकदादा जाधव मठाधिपती श्री शंकर शेठ महाराज यांच्या शुभ हस्ते श्री गणेश याग व दत्त याग हवन करण्यात आले. तसेच विजूदादा कडलासकर, विश्वासनाथ मढवीदादा, जगदीश पाटील, विशाल पाटील, डॉक्टर श्री जीवन संखे, जिल्हा परिषद सदस्य कैलास देवा जाधव, संकेत सुरेश पुजारी, श्री स्वामी समर्थ समा समाधी मठाचे अक्कलकोट मुख्य पुजारी, तसेच समाजसेवक शिवाजी पाटील भाऊ, आदेश पाटील अस्नोली, वास्तुशास्त्र तज्ज्ञ राजन माने यांनी उपस्थिती दर्शविली. aajcha maharashtra news साठी सागर राऊत, अंबाडी.
ओम राम दत्तात्रयाय नमः स्वाहा. शंकर बाबा
ओम दिगंबरम
काही चमच्यात पाणी घ्यायचे फक्त इथं बाकीच्या समोर
सगळे आता दत्तात्रय नमः. आता दत्तात्रय सहस्रालय प्रारंभ वाक्यम आता प्रवचनम एवं
विशिष्ट विशिष्टाया शुभ म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थेन धर्म काम मोक्ष सिद्धिद्वारा श्री शंकर महाराज स्वामी समर्थ नूतन वास्तू त्वरिता त्वरित संकल्प हेतवे दत्त याग हवनांच अहम करिष्ये.
मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थेन धर्म काम मोक्ष सिद्धिद्वारा श्री शंकर महाराज स्वामी समर्थ नूतन वास्तू त्वरिता त्वरित संकल्प हेतवे श्री दत्त याग हवनंश अहम करिष्ये.
सोडून द्या कमलेश, कमलेश,
पाणी सोडून द्या तामणामध्ये. कमलेश कुठे आहेत? कमलेश माऊली
कमलेश बघा कमलेश,
हात वरती करा, हात वरती करा कमलेश माऊली.
कमलेश कुठे?
स्टेज कडे, स्टेज कडे आला. हा चला ठीक आहे.
हा कमलेश काय करतो तिकडं?
शाकल्य काढतो.
बरं ते हा कमलेश राहू दे, तू घे ते बाकीचे करून. आणि सगळ्यांनी एका सुरात म्हणायचंय, कारण आपण जरी एक हजार नामाचा हवन करणार आहोत तर आपण इथं बसून सगळ्यांनी तुम्हाला त्रास होऊ द्या, पण म्हणायचं, म्हणणार का? हा चला, आणि त्याचं नाव पण द्यायची.
श्री दत्तात्रेयाय नमः.
ओम राम दत्तात्रय.